म्हणजे मला आता खऱ्या अर्थाने मोठं झाल्यासारखं वाटायला लागलंय की आता ह्या सगळ्याची जबाबदारी आपण जबाबदार झालं पाहिजे.
जबाबदार झाल्यासारखं.
मग ते मी परत श्री बरोबर रिलेट करते, कारण ती सगळं घर सांभाळते. सो ते फार इंटरेस्टिंग आणि मला हे आवडतंय, जेन्युनली आवडतंय. मला पहिले 2 दिवस मला फार रडू आलं होतं की मला प्लीज पुण्याला जाऊ द्या, पण मला हे आवडतंय.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कलर्स मराठीवर लवकरच एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते, जिचं नाव आहे abeer gulal आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे payal jadhav. हाय, नमस्कार, कशी आहेस?
नमस्कार, मी मस्त.
आणि सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण कलर्स मराठीसारख्या वाहिनीवरती एक छान नवी कोरी मालिका, त्यात पण मुख्य भूमिका तुझी आणि एक वेगळी भूमिका मला बघायला मिळणार आहे. त्यासाठी बापलोकच्या वेळेस आपण भेटलो होतो तेव्हाची पायल मला आठवतेय आणि आताची पायल काय, तूच सांग मला, कसं वाटतं तुला?
मी म्हणेन की माध्यम वेगळं आहे, अर्थात चित्रपट आणि मालिका याच्यामध्ये फरक आहे माध्यमाचा, पण अभिनय आहे आणि मला फार छान वाटतंय की मी ठरवलं ही मालिका करायची आणि केदार सर, सुगंधाताई ह्या सगळ्या लोकांबरोबर इथे काम करता येतंय, ह्याचा खूप आनंद आहे.
फरक.
त्यामुळे काय म्हणू शकतो आपण की मी आता वाट बघतेय 27 तारखेची की लोकांकडनं काय प्रतिसाद येतोय.
आणि मालिकेमध्ये आम्ही प्रोमो पाहिला, इतका कमाल प्रोमो आहे आणि त्यात तू आरजे म्हणून दिसतेस आणि इतका छान आवाज त्याच्यामध्ये. मला सांग, या रोलसाठी, या भूमिकेसाठी असं कोणाला फॉलो मुद्दाम केलंस आरजेसाठी किंवा त्याची तयारी कशी केलीस किंवा त्याच्यासाठी एक वेगळा आवाज, आपल्याला एक टोन किंवा तो जो एक लहेजा असतो तो एक वेगळा लागतो?
दोन गोष्टी आहेत. म्हणजे RJ प्रोमोमध्ये मी दाखवली आहे, पण अजून पण ती वेगवेगळ्या काही गोष्टी करत असते. म्हणजे ती खानावळीतच काम करत असते, ती एका इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये पण काम करत असते.
हां,
तर ते म्हणतात ना, ते ॲक्टरला कायम ते प्रेस्टीज असतं की त्यांना असं वेगवेगळं काय काय करून बघायला मिळतं वगैरे.
करायला मिळतं. हां,
तर आता प्रमोशनच्या काळात आम्ही कोल्हापूरला गेलो होतो, तर तिथे एक RJ Pallavi आहे, तर तिने फार इंटरेस्टिंग ते सगळं दाखवलं, कशा पद्धतीने करायचं, काय करायचं.
हां.
आणि याच्या आधी पण RJ बंड्या माझ्या सगळ्यात फेवरेट आहे बंड्या.
हो.
तर बंड्याकडनं मला बरेचदा आधी कळालं होतं हे, कारण मी एक नाटक केलं होतं, त्याच्यामध्ये मी RJ होते, त्यामुळे त्याने मला ते सगळं सांगितलं होतं.
ओके.
तेव्हा मी फोन करून विचारलं की कशा पद्धतीने तुम्ही ते करता, आणि मला ते भीती वाटायची की मी असं डायरेक्ट लोक ऐकतात आणि आपण थेट बोलायचंय जे ऑन the spot वाटेल ते, आणि लोक फार सुंदर पद्धतीने ते करतात.
हां. हो. हां.
त्यामुळे सांगितलं तर आहे सगळ्यांनी, आता बघूयात कितपत आम्हाला जमतंय.
आणि श्री जी आहे, त्या श्रीमध्ये आणि पायलमध्ये किती साम्य आहे आणि काय काय तू तिच्यासारखी खरंच आहेस का? म्हणजे एवढी शांत, समंजस, समजूतदार, सगळं असं छान, सावकाश, व्यवस्थित समजून घेणारी.
श्रीचं पात्र शांत अजिबात नाहीये, भयंकर काय म्हणतात त्याला, उठाठेवी करणारी आणि सतत काही ना काहीतरी धडपड धडपड करणारी.
हां.
पायलमध्ये आणि श्रीमध्ये एक कॉमन गोष्ट आहे, ते म्हणजे होप, आशा.
म्हणजे की नाही झालं आज, मग किती रडेल, अजून काहीतरी करून काय मूड ऑफ होईल, हे होईल, पण उद्या मला माहिती आहे की मी उद्या परत काहीतरी प्रयत्न करणार. सो मला ते श्रीच्या बाबतीत फार इंटरेस्टिंग वाटलं. कुठेतरी समहाऊ ते मोनोटोनी येते आणि आपण अशा क्षेत्रात काम करतोय की जिथे रोज काहीतरी होपफुल सगळं ते अवसान आणणं आणि परत ताकद लावून काम करणं तसं अवघड आहे.
हो.
त्यामुळे आत्ता श्रीच्या पात्राबरोबर मी ते खूप रिलेट करते की प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी आडकाठी येते आणि मग परत ती उभं राहून ते टॅकल करते. ते मला फार इंटरेस्टिंग वाटतं.
ह्याच नोटवर मला आवडेल विचारायला, तू आता जे सांगतेस हे तुझ्याबरोबर हे घडलंय तुझ्याबरोबर ह्या आधी, म्हणजे तुला असं कधी कोणत्या मालिकेविषयी किंवा कोणत्या भूमिकेविषयी तुझं असं झालंय का त्याबद्दल की हो हो म्हणता म्हणता ते राहून गेलं?
श्रीच्याच पात्राविषयी तसं झालं.
ओ.
म्हणजे आहे असं की आत्तापर्यंत जे काही अभिनयाचं काम केलं त्याच्यामध्ये ना असं धतिंग, अशी चुलबुली आणि भरभर भरभर बोलणारी, त्या टोन, त्याच्यात मग भांडाभांडी, फुल ड्रामा, असं ते सगळं अशा पद्धतीचा अभिनय केला नव्हता याआधी.
हां. हां.
त्यामुळे मला सुरुवातीला असं व्हायचं की असं करायचंय, मग मी एवढं करू, मग मी अशी हलू, मग तिकडे जाऊन धडधड धडधड भांडू. तर आमचे दिग्दर्शक Rupesh sir, creative Paresh sir, त्यांच्या मार्गदर्शनाखाली केदार सर, त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं ते कसं साकारायचं आहे, ते कसं एक्सपेक्टेड आहे, काय अपेक्षा आहे, आणि अर्थात एपिसोड आणि मग ती स्टोरी वाचल्यानंतर मग अंदाज आला की असं करायचं तसं करायचं. सो सुरुवाती सुरुवातीला खरंच चांगलीच 12 वाजले होते <laughs> कारण टोन आणि त्यात कोल्हापुरी, अगदीच पुण्यात राहिल्यामुळे मग काही काही गोष्टी अशा होत्या ना की नाही हे नाही करायचंय, हे नाही म्हणायचंय, ते नाही म्हणायचंय.
हो. हां.
मग त्याच्यावरती पण थोडं काम केलं आणि टचवूड असे खूप चांगले मित्रमैत्रिणी आहेत की जे त्या बाबतीत पण खूप छान मार्गदर्शन करतात. कारण अभिनय नुसताच फक्त आपण डायलॉग घेतला आणि डिलिव्हर केला असं नाही, मग त्याच्या मागे पण खूप गोष्टी येतात.
हो.
मग वाचिकावरती पण आता काम चालू आहे आणि लोक फारच म्हणजे ते म्हणतात ना तुम्ही नागडे असता प्रेक्षकांसमोर, ते लगेच पकडतात ना, नाही बरं का, नाही जमलंय, नाही जमलंय.
हो. <chuckles>
त्यामुळे तशी भीती होती. पण आत्ता जे काही काम चालू आहे त्याच्यावरनं असं वाटतं की लोकांपर्यंत ते छान पद्धतीने पोहोचेल. सो तोच काय तो एक हे झाला होता तयार, ती एक भीती तयार झाली होती की जमेल ना, जमेल ना, जमेल ना असं.
डेफिनेटली. हां. होईल का नाही? हां.
पण मजा येते मला आता.
क्या बात है. पण मला सांग की तू मूळची कुठची आहेस पायल?
माझा जन्म करमाळा.
ओके.
सो म्हणजे माझ्या आईच्या माहेरी माझा जन्म झाला. माझं गाव सोलापूर कुर्डवाडी. आणि बाकी मग मी पुण्यात राहते आई बाबांबरोबर.
हां. पण मला सांग, मग आता कामामुळे तू इथे राहतेस, पण आता तू इथे किती शहरी झाली आहेस का तुझ्यामध्ये तो जो एक गावचा ठसका असतो तो तसाच आहे? म्हणजे जे प्रोमोच्या नंतर जे एक फोटोज वगैरे असे आउट झालेले, त्याच्यामध्ये ट्रॅफिक किंवा मातीचा सुगंध, हे जे तुमचं एक कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन होतं, तू कशी आहेस?
शहर आणि गावाच्या बाबतीत मी सिच्युएशनशिप मध्ये असते. <laughs> म्हणजे कंटाळा आला पुण्याचा की मग आजीकडे जाऊन राहायचं, छान तिच्या हातचं भाकरी, मेथीची भाजी, असं कोथिंबीर तोडून वगैरे येऊन खायची वगैरे असं.
आहा.
आणि मग <laughs> तिकडे खूप ऊन लागायला लागलं, थंडी वाजायला लागली की मग नाही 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 आता पुण्याला जायचं.
पुणे.
पण मुंबईत आत्ता येऊन राहिले ते खूप वेगळं होतं माझ्यासाठी. आणि मी खूप प्रामाणिकपणे मान्य करते की भयंकर त्या बाबतीत मी लाडवलेले होते, कारण सगळं हातात मिळालं असं नाही, पण ना आता एक नव्याने म्हणतो ना आपण, आपल्याला इमोशनल लिटरसी, इमोशनल इंटेलिजन्स वगैरे हे जे काही सगळ्या गोष्टी आहेत, किंवा फायनान्शियल लिटरसी, मी पूर्ण ढ होते ग या बाबतीत. मला म्हणजे सगळंच टेकन केअर म्हणतो ना की सगळ्याची काळजी पप्पांनी घेतलेली आहे की काय पाहिजे, हा दिले हे रुपये, काय पाहिजे, हा दिले 500 रुपये, मग आपण ते म्हणजे असं नाही की पैसे उधळलेत किंवा हे केलंय, पण मॅनेजमेंट ऑलरेडी असायचं. सो आपल्याला बॅकअप प्लॅन तयार केला पाहिजे, मग आपल्याला प्लॅन केलं पाहिजे की मग एवढा खर्च होणार, हे कधीच काही केलेलं नाही. किंवा घरात आता फ्रीज लागणार आहे, मग घरात भांड्यांचं काहीतरी करायचंय, ट्रॉल्या लावायचं, ह्याचं काही सेन्सच नाही. त्यामुळे हे नव्याने मला फार मजा येते. म्हणजे मला आता खऱ्या अर्थाने मोठं झाल्यासारखं वाटायला लागलंय की आता ह्या सगळ्याची जबाबदारी आपण जबाबदार झालं पाहिजे.
जबाबदार झाल्यासारखं.
मग ते मी परत श्री बरोबर रिलेट करते, कारण ती सगळं घर सांभाळते. सो ते फार इंटरेस्टिंग आणि मला हे आवडतंय, जेन्युनली आवडतंय. मला पहिले 2 दिवस मला फार रडू आलं होतं की मला प्लीज पुण्याला जाऊ द्या, पण मला हे आवडतंय, मला ती जबाबदारी घ्यायला जेन्युनली आवडते आणि मला करायचंय ते.
क्या बात आहे. आणि गायत्री आणि अक्षय सुद्धा आहेत तुझ्याबरोबर, सो आता त्यांच्याबरोबर किती गट्टी जमली आहे?
मी त्यांना दोघांना पण असं चिडवत असते, तुम्ही सिनियर आहात माझे, सिनियर आहात माझे. ते दोघांनाही खूप राग येतो मी असं सिनियर म्हटल्यानंतर, पण दोघंही फार मदत करतात. गायत्री बरोबर अजून तेवढं माझं शूट झालं नाही, 1-2 दिवसच आम्ही शूट केलंय, पण अक्षय बरोबर आता झाले 10-12 दिवस आम्ही शूट करतोय आणि सगळ्याच सिक्वेन्समध्ये आम्ही दोघं वाचतानाच इतके सीन एन्जॉय करतो ना की आम्ही तिथे पण ऑन the spot एखादा काहीतरी इम्प्रोवाइज केलाय बाबा, हे केलंय, ती एनर्जी जे गिव्ह अँड टेक होतं ना ते तुफान असतं, फार मजा येते.
काय भारी.
म्हणजे काल पण रात्री असं 3:30 3:45 काहीतरी वेगळाच सिक्वेन्स होता आणि मी त्याला म्हटलं अरे गायबाने, आणि तो असा तू नाही म्हणू शकत आहे, मी म्हटलं अरे म्हणू शकते. मग त्याच्यावर ना एक वाद, असं इन्स्टंट इम्प्रोव्हायझेशन असतात ना, ते करायला फार मजा येते.
क्या बात. आणि मला वाटतं तुमचं हे जे ऑफस्क्रीन बॉन्डिंग झालंय ते आम्हाला ऑनस्क्रीन पाहताना जास्त मजा येणार आणि त्याच्यामुळे त्या मालिकेमध्ये अजून छान काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे आम्हाला. जाता जाता सगळ्या प्रेक्षकांना आरजे तुझ्या स्टाईलमध्ये, श्रीच्या स्टाईलमध्ये काय सांगायला आवडेल, कसं अपील करशील?
कसं आहे मंडळी, एक श्री म्हणून सांगते तुम्हाला, दुपारभर एक छान कामाचा जो शीण आलेला असतोय की नाही, तो घरी जाऊन असा सहज उतरल बघा. त्यामुळे मालिका बघा, तुम्हाला एकदम आशा लावली मालिका, त्यामुळे जरूर बघा कलर्स मराठीवर.
क्या बात आहे. Thank you so much and wish you all the very best.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.